लग्नाच्या आधी नवरीच्या कुटुंबियांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न एका तरुणाला चांगलाच महागात पडलाय. तडफडून त्याचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार 36 वर्षाचा ली झियांग, काल्पनिक नाव, हा तरुण आपल्या होणाऱ्या पत्नीच्या कुटुंबावर चांगला प्रभाव पडावा यासाठी स्वतःला फिट दाखवण्यासाठी तातडीनं वजन कमी करण्याचा प्रयत्न करत होता. नैसर्गिकरित्या वजन घटवण्यात सतत अपयश येत असल्यानं त्यानं थेट गॅस्ट्रिक बायपास ऑपरेशनचाच मार्ग निवडला. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टनं याबाबत वृत्त दिलं आहे. लीचे वजन 134 किलोपेक्षा जास्त होते. लठ्ठपणासोबतच अतिखाण्याची सवय, फॅटी लिव्हर, उच्च रक्तदाब, घोरण्याची समस्या आणि चयापचयासंबंधित विकार अशा अनेक गंभीर तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे वजन कमी करणं त्याच्यासाठी मोठं आव्हानच होतं. 30 सप्टेंबर रोजी तो झेंगझोऊ येथील नायथन पीपल्स हॉस्पिटलमध्ये दाखल झाला. 2 ऑक्टोबरला त्याच्यावर गॅस्ट्रिक बायपास शस्त्रक्रिया करण्यात आली. ऑपरेशन यशस्वी झाल्याचं सांगत त्याला सुरुवातीमध्ये ICUमध्ये ठेवण्यात आलं आणि पुढच्या दिवशी सामान्य वॉर्डमध्ये हलवण्यात आले. पण 4 ऑक्टोबरला त्याची तब्येत अचानक बिघडली. काही तासातच त्याला पुन्हा ICUमध्ये हलवण्याची वेळ आली. तथापि उपचारांना प्रतिसाद न मिळाल्यानं 5 ऑक्टोबरला त्याचा मृत्यू झाला. रुग्णालयाच्या नोंदीनुसार श्वसनक्रिया बंद पडणं हे मृत्यूचं कारण नमूद करण्यात आलं आहे. या घटनेनंतर लीच्या कुटुंबियांनी रुग्णालयाकडे अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले. शस्त्रक्रियेपूर्वी योग्य तपासण्या झाल्या होत्या का? ऑपरेशननंतर पुरेशी काळजी घेण्यात आली होती का? वेळेवर निरीक्षण केलं होतं का? अशा अनेक शंका कुटुंबियांनी व्यक्त केल्या. रुग्णालयानं मात्र आपल्या कारभाराबाबत स्पष्टीकरण दिल्याचं समोर आलं आहे.